मागे तुम्हाला ते सांगितलं होती का कथा, मला आठवत नाही, परंतु माणूस जवळ घेता येतो या दोन कलेच्या माध्यमातून.
हं. हो.
म्हणजे मी काळाचंद्राची कथा सांगितली होती ना तुम्हाला,
हो, हो. बरोबर. सर परत एकदा तुम्ही सांगितली तर बरं होईल.
तर ती काळाचंद्राची कथा अशी आहे की जेव्हा आम्ही तुकाराम वाचायला घेतला
हं.
तेव्हा काळतत्व नावाचा एक प्रकार तुकारामाने सांगितलेला आहे.
हं, हं.
हे काळतत्व आम्हाला समजतच नव्हतं. म्हणजे मी वाचवतो, भास्कर हंडे नावाचे जे चित्रकार आहेत, जे हॉलंडला असतात, सहा महिने हॉलंडमध्ये असतात, सहा महिने भारतात असतात, तेव्हा आम्ही एकत्र येतो कधीतरी.
हां, हां. हो, हो, हो. हां. हं, हं, हं.
तेव्हा तो काल चित्राचा विषय निघाला, काळस्वराचा, कालतत्वाचा.
हं, हं.
काय आहे नेमकं हे कळेना. मी हंड्यांचं पुस्तक वाचल्यानंतर थोडंसं आकलन झालं, परंतु मी आणि Chandra mohan Kulkarni आम्ही जुन्नर भागामध्ये दौऱ्यावर होतो
हो, हो. हं, हं, हं. हं.
एका पेंटिंगच्या कामानिमित्त.
हां, हां.
तर एका ठिकाणी नाश्त्याला थांबल्यानंतर एक वारकरी आम्हाला भेटला आणि तो खाण्यामध्ये इतका तल्लीन होता, म्हणजे त्याचा चेहरा सांगत होता की कुठल्याही गोष्टीमध्ये एकाग्र झालं, एकचित्त झालं, एक ध्यानी झालं तर काय होतं.
हं. हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
तर तो इतका तल्लीन होऊन नाश्ता करत होता, इकडे लक्ष नाही, तिकडे नाही, गाण्याकडे लक्ष नाही, टी व्हीकडे लक्ष नाही, हॉटेलमधल्या नुसतं.
हं.
तर चंद्रमोहनला म्हणाला, अरे हे आप तू टीप चित्र टीप, माझ्या डोक्यात एक कल्पना आली आहे म्हटलं आता.
हं, हं.
मग आम्ही त्यातून त्यांच्याजवळ जाऊन बसलो. वृद्ध होते, ऐंशी पंच्याऐंशीचे सद्ग्रस्त.
हां, हां. हं.
तो त्या टिपिकल वारकऱ्यांचा जो पांढरा फेटा असतो ना, तो बांधलेला होता, गळ्यात रुद्राक्षाची माळा होती आणि मृदुंग होता.
हां, फेटा असतो. हं, हं. हं, हं.
तर मग मी त्यांना म्हणालो की कुठे निघालेला आहात आपण? तर ते म्हणाले, मी आता पंढरपूरला चाललेलो आहे.
हं.
तर ते कपाळावर जो काळा टिळा होता त्यांचा,
हं, हं.
त्या टिळाकडे बघून मी त्यांना एक प्रश्न विचारला की काळा काळाच का टिळा लावता तुम्ही, बाकीचे चंदनाचा लावतात किंवा अष्टगंध लावतात.
हं. हां. अष्टीगंध लावतात.
तर ते म्हणाले, पोरा म्हणे तुमचा चंद्र हा पांढरा असतो, माझा चंद्र काळा आहे.
हं.
आता इतकं गहन बोलला हा माणूस, माझा चंद्र काळा म्हणजे काय? मतलब काळा चंद्र आम्ही बघतो, फक्त पौर्णिमा फक्त अमावस्याला बघतो, अमावस्याच्या दिवशी काळा चंद्र बघतो.
हो, अमावास्येला.
नाही, आमचा जन्माला आल्यापासून मरेपर्यंत आमचा चंद्र काळा असतो. अगदी गहन
<chuckles>
चंद्रमोहन त्याचं काम करत होता.
हं, हं.
मग मी म्हणालो, मला हे समजून सांगाल का?
हं, हं.
तर त्यांनी इतकं उत्तम समजून सांगितलं. एखादा प्राध्यापक काय सांगतो मराठीचा, इतकं त्यांनी म्हणजे एखादा फिलॉसॉफीचा प्राध्यापकानं वर्गात समजून सांगावं तसं काळतत्व या शब्दाचा अर्थ समजून सांगितला वीस मिनिटामध्ये.
हं, हं. हं, हं.
त्याचं असंही म्हणाले, आम्ही जन्माला येतो,
हं.
आम्ही ज्या मातीवर जगतो ती माती काळी असते, तिला आपण काळी आई म्हणतो.
हं. बरं.
मी जन्माला आल्यानंतर
हं.
मला ना कोणाचीही नजर लागू नये म्हणून पहिल्यांदा आई काळा टिक्का लावते.
हं, हं. हं.
तिसरी गोष्ट, काळा करदुडा बांधते म्हणाले.
हं, हं.
तिचं एकच चित्त असतं की माझ्या लेकराला काहीही होऊ नये.
बरं. हं.
आता ह्याला कोणी अंध अंधश्रद्धा म्हणतं, कोणी श्रद्धा म्हणतं, ही गोष्ट वेगळी, तो भाग वेगळा आहे.
हां. वेगळं आहे. हं.
परंतु तिच्या बोलण्यामधनं एक एक असं उकलत गेलं.
हं, हं.
ती म्हणाली, माझी आई काळी होती, माझे बाबा काळे, आम्ही काजळ धरतो म्हणाले, ते कोनाडा काळा असतो, त्या कोनाड्यातनं ती काजळी वर आलेली ती काढायची, तेलात मिसळायची, तीच काजळ म्हणून लावायची.
हं. हं.
मला बहीण होती म्हणाला एक, ती पण असं काजळ तिथला टिक्का घेऊन ती पण लावायची.
हं.
असं सांगत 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 ते गृहस्थ त्यांच्या मृदंगापर्यंत आले.
हं, हं.
त्यामुळे आम्ही ज्या तन्मय होतो, ज्या मृदुंगामध्ये, मृदुंगाच्या नादामध्ये, त्या नादाच्या आधारावर जे अभंग चाललेले असतात ते अभंग ऐकून ऐकून आमचं मनोरंजन नाही, आमचं चिंतन होतं.
बरोबर.
आणि हे चिंतन करणारा आम्हाला मृदुंग कामी येतो. तर मृदुंगाला लावलेली शाई ही काळी चंद्रासारखी असते.
बरोबर.
हा आमचा काळा चंद्र. तबल्यावरची शाळे काळी शाई आमचा चंद्र, मृदंगाची काळी शाई आमचा चंद्र, पण हार्मोनियमच्या काळ्या पट्ट्या ह्या आम्हाला चंद्रासारख्या वाटतात.
हं, हं, हं. संयमचा छंद. हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणून आम्ही काळा चंद्र आमचा आयुष्याचा काळा चंद्र मानलेला आहे. त्याहीपेक्षा
हं, हं.
की आम्ही ज्यांना देव मानतो ते विठ्ठल रुक्माई दोघंही आमचे काळे आहेत आणि आम्हाला काळ्याशिवाय जगता येत नाही, कारण शेतीपासून विठ्ठलापर्यंत आमचं विश्वच काळं आहे.
हम्म, हम्म, हम्म. नाही, बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
त्या विश्वकाळाला आम्ही काळाचंद्र म्हणतो. म्हणून मग ते काळेचंद्र पुस्तकाची निर्मिती झाली.
वा.
म्हणजे एक खेड्यातला माणूस
हम्म.
इतक्या सोप्या पद्धतीने काळ तत्व सांगतो समजून तुकारामाचं, हे अतिशय म्हणजे अगदी आनंदाची आणि अभिमानाचीच गोष्ट आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
की ना कोणी काही सन्मान ना काही,
बरोबर.
आपापल्या विश्वात राहतो, आनंद घेतो, दुसऱ्याला आनंद देण्याचा प्रयत्न करतो, याच्यापेक्षा काय आणखी.